नमस्कार मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही आलो आहे सोलापूरमध्ये अ, श्री अ, सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत आज सोलापूरला आणि सोलापूरच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहोत. आज आपण अ, सकाळी उतरलो आहे स्टेशनला आणि चाललो आहे सिद्धेश्वर मंदिराकडे. अ, ऑटो पकडली मी आणि माझी बायको. आम्ही दोघं मिळून रिक्षामध्ये बसलो आणि अ, सोलापूरच्या निसर्गाचा आनंद घेत रिक्षामधून आम्ही सोलापूरच्या सिद्धेश्वर देवस्थानाकडे निघालो. अ, देवस्थानाजवळ अ, पोचायच्या आधी आम्हाला एक तिथे समोरच तलाव दिसलं, जे की त्या मंदिराच्या बाजूलाच आहे आणि आम्हाला फ्रेशसुद्धा व्हायचं होतं. आम्ही सकाळी आलो होतो, तर मग अ, आम्ही विचार करत होतो आता रिक्षातून उतरल्यावर कसं काय करायचं. तर तिथे यात्रिक निवास होतं समोरच. तर मग आम्ही यात्रिक निवासमध्ये गेलो आणि फ्रेश झालो. अ, तिथे काहीतरी प पन्नास रुपये घेतात वाटतं, चार्ज आहे. बॅग वगैरे ठेवायचे पैसे आहेत, शंभर रुपये आहेत सॉरी. तर पैसे घेतले आमचे बॅग वगैरे, आम्ही फ्रेश आंघोळ वगैरे करून अ, देवस्थानाकडे जाण्यासाठी छानसे कपडे घातले. म्हणून पण छानशी साडी नेसली होती. तर मग आम्ही पहिले ठरवलं तलावाकडे जाऊया, तलाव पाहूया. तर तलावात समोरच ना एक बदक तरंगत होतं, मस्त बदक पोहत होतं. तिथं एक काका होते, मग त्यांना फोटो काढायला सांगितले. मग समोर एक बदक दिसलं, ते पाण्यामध्ये छान पोहत होतं. मग समोरचा नजारा एकदम छान होता. मग मंदिर पण दिसत होतं आम्हाला. मग आम्ही ठरवलं चला आता मग मंदिराकडे निघूया. मंदिराकडे निघालो तर तिथे गेट होता लोखंडी. आम्हाला वाटलं एंट्री वगैरे करून जायचं, तसं काय नाही, डायरेक्ट एंट्री आहे आतमध्ये. मग निघालो आता आतमध्ये जायला आम्ही. अ, तिथून एक अ, ओटीचं सामान घेतलं अ, आणि मग तिथे चप्पल वगैरे ठेवले आम्ही. मंदिराकडे आतमध्ये जात असताना अ, लांब सडक असा संपूर्ण स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे मंदिराकडे जाताना. आणि जो मंदिर आहे तो पूर्ण दगडी बांधकाम आहे. इथे आपल्याला अ, ओटीचं सगळं सामान मिळतं. अ, त्या काकांनी जिथे आमच्या आम्हाला ओट्या दिल्या तिथंच त्यांनी पैसे आणि चप्पल वगैरे सगळं अ, घेतले आणि आमच्याकडून चप्पल वगैरे तिथे ठेवायला सांगितली. मग आम्ही ठेवल्या आणि चालत चालत आम्ही निघालो. तलाव आहे दोन्ही साईडनी. तर मग ते मंदिर असं चौरस आकाराचं आहे आणि छान दगडी बांधकाम वगैरे आहे, लांबून छान वाटत होतं. मग गेलो पुढे पुढे आणि आपल्याला पाय हा पाय धुण्याची सोय जी आहे ती छान आहे. म्हणजे वेगळं पाणी घेऊन आपल्याला अ, पाय धुवायचे तर असं नाही, त्यांनी पाईपाची सिस्टीम केली आहे. पाय पाण्याखाली सोडायचे, मग पाय आपले वॉश होतात आणि मग आपण पुढे जातो.
तर आम्ही असं करत करत चालत मग द मंदिराच्या भिंती पाहिल्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची लगेच आठवण झाली, कारण किल्ल्यांवरती सुद्धा असेच दगडी बांधकाम असतात. समोर गेलो तर आम्हाला अमृतलिंग, त्याच्यानंतरला शंकर महादेवाच्या पिंडी पाहायला मिळाल्या. नंदी महाराज होते तिकडे समोर. तर मनीने फूल दुर्वा आणि हे सगळं वाहून आम्ही दर्शन घेतलं. मग मणी तिथे पूजा करत होती. एक समोर अमृतलिंग होतं, तिथे सगळेजण पाया पडत होते. गणपती बाप्पाचं मंदिर होतं छोटंसं, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं. बाकी सगळे मूर्त्यांमधले देव कोरीव काम केलेले आणि शंकराच्या पिंड्या. असं मनीने काहीतरी कानात सांगितलं नंदीच्या. आता बघूया कधीपर्यंत होतं आहे ते. तर मग आम्ही तिथून निघालो पुढे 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 आतमध्ये.
हम्म. तर आता आम्ही निघालो दुसऱ्या देवाकडे.